मीट आस्क ए आयचा एक फीचर या ठिकाणी यूट्यूबने, ज्याप्रमाणे आपण जेमिनी वगैरे आहेत, चॅट जी पी टी आहे, यावर जशा प्रकारे आपण काही आपल्या अडचणी असतील त्या विचारू शकतो, त्याचप्रमाणे यूट्यूबने सुद्धा एक नवीन मीट Ask Studio अशा प्रकारे एक फीचर लॉन्च केलेला आहे. आणि यामध्ये आपण कशा प्रकारे या ॲपचा आपण यूज करू शकतो आणि हे ॲप कोणकोणत्या ठिकाणी दिसणार आहे, तर या ठिकाणी यूट्यूबने सर्वांना मेलद्वारे सांगितलेले आहे की हे बघा, या ठिकाणी मेलद्वारे आपल्याला समोर हे ॲप आपल्याला दिसत आहे. तर मेलद्वारे सर्वांना मेल यूट्यूबने पाठवलेला आहे. त्यानंतर आपल्याला वाय टी स्टुडिओमध्ये जाऊन हे आपण बघू शकतो. आपल्या नोटिफिकेशनमध्ये जाऊन या ठिकाणी सुद्धा दिलेले आहे या ठिकाणी. तर सुरुवातीला हे कोणत्या कोणत्या ठिकाणी एलिजिबिलिटी काय काय होणार आहे याची, तर या ठिकाणी दिलेलं आहे मित्रांनो. तर सुरुवातीला हे कोणत्या कोणत्या देशात दिसणार आहे, युनायटेड युनायटेड स्टेटमध्ये दिसणार आहे, त्यानंतर कॅनडामध्ये दिसणार आहे, न्यूझीलंडमध्ये दिसणार आहे आणि इंडियामध्ये दिसणार आहे. तर मित्रांनो, याची डिटेल माहिती आपण आज या ठिकाणी बघणार आहोत. याचा फायदा काय काय होणार आहे, याचा फायदा आपण सर्वांनी करून घेतला पाहिजे. आपल्या कधीकधी आपण आपल्या ऑडियन्सला कमेंट करतो आणि कमेंट आपल्या ऑडियन्सची कमेंट आल्याच्यानंतर त्याखाली लगेच आपलं उत्तर हे यूट्यूब देत असते. तर या Ask Studio your creative partner याद्वारेच आपल्याला कमेंटच्या खाली हे आपल्याला पाहायला मिळत असते. तर मित्रांनो, याचा फायदा काय काय होणार, तर आपण पुन्हा आता आपला मोबाईल डेस्कटॉप मोडवर ठेवून या ठिकाणी सुद्धा याचा फायदा काय होणार आहे ते आपण बघणार आहोत. तर मी आपला स्टुडिओ वायट्यूब डॉट कॉम हा या ठिकाणी उघडलेला आहे, तर तुम्हाला या ठिकाणी दिसतच आहे. आणि या ठिकाणी उघडल्याच्या नंतर आपल्याला समोर स्टार या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. या ठिकाणी हा स्टार आपल्याला पाहायला मिळतो. या स्टारवर जेव्हा आपण क्लिक करूया त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला हा बघा, मी थोडा मिनिमाइज करून दाखवतो. आणि हे मला सांगतात की hello N H tech Marathi, how can help you. तर या ठिकाणी असं लिहिलेलं आहे मित्रांनो की Ask Studio हा मला म्हणतो की मी तुम्हाला कशा प्रकारे मदत करू शकतो. तर मित्रांनो, यामध्ये काही थोडे सुरुवातीला कीवर्डसुद्धा या ठिकाणी दिलेले आहेत आणि खाली ह्या बॉक्समध्ये आस्क समथिंग, आपण याला आपल्या काय अडचणी, आपला व्हिडिओ का ग्रो होत नाही, आपल्या ऑडियन्सना कशा प्रकारे आपले व्हिडिओ आवडतील, आपण कुठल्या प्रकारचा व्हिडिओ बनवला पाहिजे, आणि एवढेच नाही तर आपल्या व्हिडिओबद्दल सगळी माहिती या ठिकाणी आपण विचारू शकतो. परंतु मित्रांनो, या ठिकाणी एक अडचण आहे की याला आपण फक्त इंग्लिशमध्येच विचारू शकतो आणि इंग्लिशमध्ये सुद्धा सध्या तरी इंग्लिशमध्ये आपण याला विचारून ते आपल्या चॅनलची पूर्ण माहिती या ठिकाणी देत असते. तर या ठिकाणी आपण लिहूया how to grow my channel. तर बघा, या ठिकाणी आपण असे याला प्रश्न विचारलेला आहे मित्रांनो, तो थोड्याच टायमात ही आपल्याला थोडीफार माहिती देणार आहे. हे बघा, या ठिकाणी ॲनालाइज हे करत आहे मित्रांनो. चॅनल जर ग्रो करायचे असेल तर मित्रांनो या ठिकाणी बघा, हे सगळी चॅनलची माझ्या माहिती या ठिकाणी यांनी दिलेली आहे. हे बघा, या ठिकाणी hey there, I am Ask Studio, your A I creative partner, and I had be happy to give you a personalized strategy for grow your channel. तर आपले चॅनल नव्वद दिवसामध्ये ग्रो करण्यासाठी आपण काय काय केले पाहिजे, तर या ठिकाणी ही सगळी माहिती या ठिकाणी आपण याला विचारू शकतो. माझा कुठला व्हिडिओ हा चांगला चालत आहे आणि त्यांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे की तुमचा कुठला परफॉर्मन्स कोण कोणता व्हिडिओ चांगल्या प्रकारे परफॉर्म करत आहे, यांनी सुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारे माहिती दिलेली आहे की या ठिकाणी माझा एक व्हिडिओ पंधरा हजार सहाशे पाच त्याला व्ह्यूज या ठिकाणी आले जे आहेत आणि त्याचा सी टी आर रेटसुद्धा या ठिकाणी त्यांनी मला सांगितलं. एका मिनिटाच्या आतमध्ये या ए आयच्या ॲपमध्ये आपल्या काही अडचणी असतील तर आपण त्या अडचणी टाईप करून याला विचारू शकतो. आपल्या चॅनलबद्दल सगळी माहिती ते एका सेकंदाच्या आत या ठिकाणी आपल्याला देऊ शकते. तर अशा प्रकारे मित्रांनो, हे यूट्यूबने सर्वांसाठी ॲप पाठवलेले आहे आणि या ॲपचा उपयोग आपण सर्वांनी चांगल्या प्रकारे करून घेतला पाहिजे. जर मित्रांनो या फीचर डेस्कटॉप मोडवर आपण मोबाईल आपल्या नसेल खुलत तर आपण मोबाईल डेस्कटॉप मोडवर ठेवून क्रोम ब्राउझरवर जाऊन आपण याला आपण बघू शकतो. यामध्ये कुठल्याही आपली काही अडचणी असेल तर ज्याप्रमाणे जेमिनी, गुगलचं जेमिनी ॲप आहे, त्यानंतर चॅट जी पी टी आहे, याला जसे आपण प्रश्न विचारतो तसेच आस्क समथिंग, Ask Studio यालासुद्धा आपण प्रश्न विचारून आपल्या ते अडचणी थोड्याच टायमात हे दूर करू शकते. तर मित्रांनो, ह्या नवीन फीचरचा जास्तीत जास्त आपण फायदा घेतला पाहिजे आणि आपल्या चॅनलवर व्ह्यूज जास्तीत जास्त वाढवले पाहिजे, कारण आपल्याला आपल्याला कुठल्या प्रकारचा कंटेंट बनवायचा हे सुद्धा आपण याला विचारू शकतो. म्हणजे ते आपल्याला सजेशन देऊ शकते की तुम्ही ह्या या प्रकारचा व्हिडिओ बनवा, म्हणजे तुमच्या चॅनलवर व्ह्यूज जास्त येतील, तुमच्या चॅनलचा सी टी आर वाढेल, तुमच्या चॅनलचे इम्प्रेशनसुद्धा वाढेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे या यूट्यूबचं हे जे ॲप आहे हे ॲप तुम्हाला कसं वाटलं मित्रांनो कमेंट जरूर करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे, तुमच्या एका सबस्क्राईबमुळे आम्हाला मोटिवेशन मिळते. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.